पाहू शकता मित्रांनो, वासरू मागताय 21,000ला.
आपल्या नावावर आल्यावर वापस नाही देणार, म्हणजे देणार 100%.
वापस नाही अजिबात. बरोबर.
या वासराचा फुल रेसिंगचा वासरू आहे, क्वालिटी आहे वासरू बी एकदम एकदम भारी वासरू आहे.
क्वालिटी ना एक नंबर.
देऊन टाको.
किती मागताय सेठ? किती मागताय ते?
40 सांगितलं, 20 ला मागितला.
मागू द्या, मागू द्या.
कमी मागताय एकदम.
कमी मागताय, मागू द्या, कमी मागणारच घेतो.
बरं बोला दादा, चला
सांगायचे सांगायचे.
बोला तात्या बोला.
गिरणी धरून नाही, जे आपल्याला जेवढं बुकी तेवढा मागून घ्यायचा.
ए तू असा इकडून ये रे, असा
पटला तर देतील, नाही पटला तर
इकडून ये, इकडून, म्हणजे ते समोर सर्व येणार आहे.
वर्षभराचं वासरू आहे, 45,000 रुपयाची सांगायचे, ते सांगायची किंमत आहे.
पुढचं घर.
इकडून ये ना असा.
व्यवहारात 100% भरपूर कमी जास्त
हा बोला बरं दादा, चला बोला बरं, दोन शब्दात व्यवहार झाला पाहिजे फक्त. नमस्कार. 22,000 लावलेले आहे दादा त्यांनी, 22,000 लावलेले.
22,000 लावलेले.
आपण फायनल त्यांना 40 सांगितले. बरं 38
लय फेक जोक नका करू, आम्ही गरीब माणसं आहे या हिशोबाने.
नाही.
हो.
बरं किती रुपयाला घेता?
दादा 22ला 25ला खरेदी नाही त्या वासराची.
मागू द्या, कमी मागणारा घेतो, किती कमी मागू द्या.
सकाळी चालू वासर तुला अजून आराम नाही वासरांना.
या वासराचा व्यवहार चालू आहे. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढं. ए सचिन, दोन गिरे घे. आला आला हो, पंढरपूरचे. आता चालू गाडी उतरली, चालू उतरली गाडी. हा हळूहळू पुढे घे. हे जोरात नको आपलं. नाही नाही नाही. हॅलो.
सांगू नको दादा, हळूहळू येऊ दे.
हा हा दे का चालेल. बर बोला. दुसरा काढू का? नाही नाही, हा काढू का?
सकाळचा तोच पाहू राहिले ते. अरे तेच घेतील ते वासरू.
असं आहे का?
हा, सकाळचा पाहू राहिले ते, तुम्हाला सकाळपासून पाहू राहिले ते.
बर असं आहे का? हा काढू का? हे किमतीला ते बी वासरूच आहे, किमतीचा विषय.
असं टेप्यावर मागा तुम्ही, घ्यायचं असेल तर खटक्यात दोन शब्दात यावर आलं पाहिजे असं मागा.
35ला. हे काय म्हणतो ते वासरू दे रे त्यांच्या हातात. हे विकास, हे वासरू धर,
एक मिनिट, 2 मिनिटं.
हे वासरू सोडतो,
कुठलं वासरू?
ते सोड. बस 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 बस.
या इकडे या दादा,
क्वालिटी
या इकडे पुढे या, या ना पुढे या ना.
या ना इकडे मोकळं.
बरं बोला. 35 ला.
वस्तू पाहून मागाव.
वस्तू पाहूनच मागितले.
हा, वस्तू पाहून मागा फक्त.
बर किती रुपयाला घेता?
ते बारके घेतले त्यांच्या हिशोबात नका मागू फक्त.
असं काही बी नका मागाव. 30-32 ची मागणी होईल झालेली.
त्यांनी छोटे दोन वासरे घेतले त्या हिशोबाप्रमाणे मागू राहिले. ते हिशोबाचा आणि यांचा लई जमीन आसमानचा बदल आहे.
नाही ना, त्या हिशोबात काय विषय नाही.
त्यांचा आणि यांचा लई जमीन आसमानचा बदल आहे.
ते नाही घे, ते नाही घे, ते घेणार दुसरे.
ते तुमच्यातले जे आहे ते दोन्ही विषय, पण त्यांचा आणि यांचा लई बदल आहे.
बरं किती कमी मागू द्या.
बरोबर.
तावेश तू इकडून समोरून ये, सर्वांचा व्हिडिओ येतो. इकडून ये ना तू. असं तुला किती वेळा सांगितलं इकडून ये, तुला इकडून होय तू.
पब्लिक यायला पाहिजे.
असं या इथं उभे राहा तुम्ही. हा असं बोला बरं, असं बोला. देणार म्हणजे देणार. तुम्हाला कॅमेरा फिरवला पाहिजे सर्वीकडं आणि बवणीच्या टायमाला देऊन टाकणार म्हणजे देऊन टाकणार 100%. दादा तुम्ही या इकडं साईडला, असं पूर्ण गोऱ्यापासून असं पूर्ण फिरव.
तात्या भाऊ
या तात्या नावावर गेले वापस नाही.
हा या पुढे या. ते आताची गडी सोडा, पॅक बांधेल जरा.
बरं 34 ला नाही, बरं 33 ला. बरं किती रुपयाला घेता बोला बोनीस टायमाला. बरं बोला, चला देऊन टाकणार.
हा
कमी मागणारच घेतो.
बरोबर.
किती कमी मागायचं रागणी बोनीच्या टायमाला. या वासराचा व्यवहार चालू आहे,
हो.
या वासराचा व्यवहार चालू आहे.
बरोबर.
देणार म्हणजे देणार आणि व्यवहारच करणार, आपण नोट वापस देणार नाही. या वासराचा व्यवहार चालू आहे, देणार म्हणजे देणार 100%. आपण नोट वापस देणार नाही.
बरोबर.
हा देणार 100%.
तर टेपेवर मागा.
कुठे आहे ती? या ना इकडे या ना.
तुमच्या मागाचे, तुमच्या मागच राहणार ते.
बोला बोला, माग नका राहू, पुढे राहा.
नाही नाही, तुमच्या मागच बरे आहे आम्ही. हा, तुमच्या मागच बरं राहील.
असं आहे का?
मग बोला
बर बोला चला. चौघ जण सगळे आणि आपल्या नाव कोणतं गाव तुमचं?
कान मंडळ.
कान मंडळाहून आले आहे. आपल्या नावावर वापस पाठवायचं नाही.
बरोबर. बरोबर.
या वासरा त्यांनी 23,000ला मागितलेला आहे.
मागू द्या, मागू द्या.
मागू द्या, कितीही कमी मागू द्या, देणार म्हणजे देणार 100%.
बरोबर.
आपण वापस पाठवणार नाही, 100% देणार.
24.
24 केले दादा त्यांनी, हळूहळू 24 केलेले.
सर. हा, म्हणजे तुम्ही हा.
नमस्कार भाऊ, नमस्कार.
बरं 30 ला
नाही नाही, 30 नाही, त्याच्यावर नाही नाही.
नाही. ए विकास, अरे भांडा इकडे आहे ना, इकडे.
हा, त्याच्यावर आहे ना, नाही आहे मग.
मागू दे, मागू दे, वापस नाही पाठवायचं. पंढरपूरची यात्रेचा माल आहे.
बरोबर.
हा या ड्रायव्हर साहेब पुढे या, या पहलवान इकडे डाव करा. इथे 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 उभे राहा तुम्ही. हातावर हात घ्या. 24 ला मागताय, 30 सांगितलेले देणार. द्या हातावर हात घ्या आणि बोला माग व्यवस्थित
नाही ते अजून. हा, ते हजार तर.
बोला. बोवणीच्या टायमाला
अहो, 4,500 भाडं ते आम्हाला आणि ते काय.
नाही हो, कशाला 4.5 भाडं लागेल.
मला नगाला 3-3 हजार भाडं आलं.
हा, ते आलं, पण मग आम्हाला परत लांबून यायचंय ना.
अरे मागणार येणार रे.
बोला बोवणीच्या टायमाला व्यवस्थित देऊन टाकू.
आम्हाला तेवढ्यालाच पडत 30 त्या.
फक्त बोवणी बोवणी करून घ्यायची.
हा, तुम्ही.
बोवणीच्या टायमाला गिरायकाला वापस नाही औषध.
नाही. नाही.
हा, मारा आता.
तुम्ही सोडून देशाल बरं.
का?
तुम्ही काय म्हणले?
तुम्ही हलताच का गोरा जाणार आहे. 2 मिनिटं ऐकून घ्या, कान मंडळावाले ऐकून घ्या. तो घ्या 20ला सोडला तर तो 20ला घेता का?
नाही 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 नाही. हा, सो हा.
तर आपल्या शब्दाला एक मान ठेवा.
काका, हा, नाही नाही, हे, आता ते
नाही नाही म्हणू नका, वासरावर चेक करा, वासरू पुढे पट्ट्यात बांधून ठेवायचं नाही.
नाही औषध कुठेच नाही.
अहो नाही ना, पण मग आता आम्हाला बी
माझ्या नावावर आले ना वापस जाऊ नका, हे माझं म्हणणं आहे.
आम्ही बरोबर सांगितलं तुम्हाला, तुमचे ते हजार वाढवले ते.
माझ्या नावावर आले वापस जाऊ नका.
दो चल द्या ना. दो द्या ना.
किती?
किती 22 मागितलं ना तुम्ही? 24ला.
हा.
हा,
हा.
34 म्हणले ते.
उद्या ना, जाऊ द्या ना. हा, अरे मग ते त्याचं तुमचं तुमचं उद्या ना.
चालू आहे ना मग.
हा, मग चालतं.
तुम्ही हलताच वासरू जाणार आहे. 2 मिनिटं ऐकता का? तुम्ही फक्त घ्या.
हा, पटापट दोन शब्दात बोलायचं, एवढा
हा, तेवढी.
हा तुम्ही हातावर हात घ्या, कॅमेरा दाबू नको.
टाइम नाही लागत व्यवहाराला. आतापर्यंत चार व्यवहार झाले असते.
अरे घ्या हो, तुमचा 7-12 नावाचा करतो मी.
अरे बघा, देऊ नका, देऊ नका. पटलं तर नाही म्हणून डायरेक्ट दाखवा, हात दाखवा. पटलं नाही म्हणून दाखवा तुमचं हात.
तसं टेन्शन घेऊ नका ना.
दाखवा तुमचं बी. काही बोलायचं नाही.
29ला.
नाही नाही, एकोणतीसला नाही घेत. तुमचे 24 राहू द्या, तुमचे 30 राहू द्या, हे 26,000 वाचून द्यायला द्यायचा 26ला.
अरे तसं नाही,
अरे सकाळी दिला असता बाबा 26 ला 27 ला. ही वस्तू कुठे आहे? तुमच्या मार्केटला नाही पिकत.
जाऊ द्या, चला.
या इकडे या.
नाही, जाऊ द्या.
त्या कांड्या.
वस्तू चांगली आहे, वस्तू.
हा दे रे क्या,
वस्तूची कदर करा.
ठीक है, लेके जाओ, रस्सी खोल दो.
वस्तूची कदर करा, वस्तू.